Arti special चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कर्वेनगर येथे आलेलो आहोत. पूजा मेकअप आर्टिस्ट या आपल्या अकॅडमीला आज आपण भेट देणार आहोत. लवकरच 10वी 12वीचे पेपर संपतील आणि तुम्हाला घाई असेल की आपण काहीतरी वेगळं शिकावं. सध्या ट्रेंडी आहे मेकअप आणि या मेकअप संदर्भात तुम्हाला जर स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर आज मी तुम्हाला या स्टुडिओमध्ये घेऊन आलेली आहे. आपण मॅडमला भेटणार आहोत. पूर्ण पत्ता आपल्या स्क्रीनवर येत आहे. मॅडमशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर फोन नंबरही वरच्या बाजूला येत आहे. चला आपण आतमध्ये एंट्री करूया. तर हा एक छोटासा सेटअप तुमच्यासाठी उभा केलेला आहे. जेव्हा तुम्ही इथं शिकायला येणार आहे त्यावेळेस तुम्हाला कोणते कोणते मशिनरी लागतात, कोणते कोणते हेअर स्प्रे लागतात, हेअरस्टाईल लागतात, या संदर्भातली माहिती आपल्या इथं दिली जाणार आहे. छान छान मेकअप केले जातात, यासाठी कोणते किट यूज केले जातात जे तुमचे लॉंग लास्टिंग राहणार आहेत. आणि आत्ताच्या ट्रेंडी वातावरणामध्ये तुम्हाला तुमचा जर बिझनेस स्टेबल करायचा असेल, मार्केटिंग व्यवस्थित करायचं असेल, या संदर्भातली पूर्ण माहिती आपल्या इथं दिली जाते. शिक्षण केलं जातं या संदर्भातलं. तर या टीचिंगमध्ये तुम्हाला मार्केटिंग सोबतच मेकअप आर्टिस्ट आउटपुट होणारा, तुम्ही इथून मेकअप आर्टिस्ट म्हणून जेव्हा मार्केटमध्ये जाताल तेव्हा तुम्हाला स्टेबल राहायचं, चार लोकांमध्ये तुम्हाला तुमचा बिझनेस वाढवायचा आहे, याचीही छोटीशी टिप्स आणि माहिती आपल्या इथं दिली जाते. महिनाभराचा कोर्स आहे, पण आपला हा पत्ता काय आहे, आपण कोणत्या एरियात आहोत?
येस, माझं नाव आहे प्रतिभा शिवकुमार ठाकूर.
ओके.
आणि हा कर्वेनगर भाग आहे, नियर बाय प्रतिज्ञा मंगल कार्यालय आणि कुलश्री कॉलनी सोसायटी नंबर 2 आणि आमचा प्लॉट नंबर 29 आहे, समर्थ बंगलो.
अच्छा. ओके.
आणि माझं Pooja beauty spa and institute आहे. आणि आत्ता 14 सप्टेंबरला मला या फील्डमध्ये 30 वर्ष पूर्ण होणार आहेत.
ओके, 30 वर्षाचा अनुभव आहे आपला.
येस, 30. Yes yes.
आणि इथं आपल्या आजूबाजूला कोणते कॉलेजेस आहेत जे जवळ पडणार आहेत जिथून मुलांना, आणि तुम्ही गरवारे पण म्हणाला होता त्यांना.
कमिन्स कॉलेज आहे. हां, गरवारे कॉलेज आहे, कमिन्स कॉलेज आहे, पण अगदी जवळ माझ्या कमिन्स कॉलेज आहे आणि गरवारे कॉलेज हे इथनं जवळच आहे.
ओके.
ॲक्च्युली हा एरिया सगळं आजूबाजूचा सगळा परिसर जवळच आहे इथे.
जर ओके, कारण की जे कॉलेजला येणार आहेत मुलं मुली त्यानंतर त्यांना वेळ असतो, तर अशा वेळेस ते आपल्या इथं येऊन क्लासला जॉईंट होऊ शकतात.
येस, जॉईन करू शकतो. Yes yes
आणि आपला हा जो क्लास आहे हा किती महिन्यांचा असणार आहे आणि कधी मेकअप आर्टिस्ट म्हणून कसं बाहेर पडलं जाणार आहे?
येस. आता हा एक महिन्याचा पूर्ण प्रोफेशनल कोर्स असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही परफेक्ट मेकअप आर्टिस्ट म्हणून बाहेर पडाल.
ओके. अच्छा.
आणि दुसरी गोष्ट की नुसतं मेकअप पुरतं नॉलेज नाही आहे, तर तुम्ही जेव्हा सायडर करता किंवा ब्राईड करता, हळदीची ब्राईड करता, रिसेप्शन ब्राईड करता, तर कुठलं प्रोडक्ट वापरावं, कुठलं नाही वापरावं, बेसिक मेकअप बेसिकच दिसला पाहिजे, ॲडव्हान्स मेकअप ॲडव्हान्सच दिसला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं त्याच्यावर मी टीचिंग घेते.
हम्म. हम्म.
पूर्ण तुम्हाला सगळ्या नोट्स वगैरे पण देते. आणि याच्यामध्ये आपण बऱ्याच वेळा बघतो की ब्राईडचे ऐन वेळचे प्रॉब्लेम किंवा हार्डली अर्ध्या तासामध्ये आपल्याला पूर्ण ब्राईड तयार करायची असते, तर ती कशी करायची, या सगळ्या गोष्टींचं नॉलेज, हेअरस्टाईल पटकन कशी करायची. कधी कधी असं होतं ऐन वेळेला वेळ पुरत नाही, मग आपल्याला हेअरस्टाईल तर घालायची आहे, मग कशी घालायची, तर साध्या आणि सोप्या पद्धतीने पण काहीतरी हेअरस्टाईल आपल्याला यायला पाहिजे. त्या दृष्टीने पण मी तुम्हाला छोट्या हेअर्समध्ये, मोठ्या हेअर्समध्ये कसं करायचं हे सगळं नॉलेज त्याच्यामध्ये तुम्हाला देणार आहे.
ओके. आणि जो पर्सनल मेकअप असतो तो पण यामध्ये शिकवला जाणार आहे काय? म्हणजे जो आपण ऍडव्हान्स मेकअपला आपले स्टुडंट येतील त्यांना पर्सनल मेकअप पण शिकवला जातो का?
नाही, त्यांची इच्छा असेल तर आपण नक्की शिकवतो.
ओके.
Yes
म्हणजे खास पर्सनल लेवल पासून आपण अगदी प्रोफेशनल लेवल पर्यंत जे सर्व टीचिंग इथं घेतलं जाणार आहे.
yes yes yes
तर तुम्ही आजूबाजूच्या परिसरामध्ये असाल किंवा तुम्ही अगदी कॉलेजला येत असाल तर तुम्ही एका महिन्याचा कोर्स हा झटपट करू शकता.
yes,
आणि 11वी, 10वी, 11वी, 12वी हे जरा वर्ष आपल्याला सेटल होण्याचं वर्ष आहे, तर तुम्हाला एक ट्राय करायचं असेल तर नक्की आपल्या मॅडमला येऊन भेटा.
बरोबर आहे.
खूप कमी फीस ठेवलेली आहे त्यांनी. फी आजूबाजूला राहत असाल तर तुम्ही मेकअपची ऑर्डर सुद्धा मॅडम स्वीकारतात, तर तुम्ही मेकअपची ऑर्डर पण देऊ शकता. यासोबतच स्पा आणि पार्लरच्या संदर्भातल्या सुद्धा कोर्सेस इथं केले जातात. तर बेसिक कोर्स पण आहे आणि ऍडव्हान्स कोर्स पण आपल्याला इथं शिकवला जाणार आहे. तर मॅडमशी नक्कीच कॉन्टॅक्ट करा. त्या स्वतः टीचर आहे, कथक डान्सर आहेत त्या स्वतः, आणि त्यांचीही स्वतःची अकॅडमी आहे. तर त्याचंही तुम्हाला मी सांगते, जर तुम्हाला कथक डान्समध्ये इंटरेस्ट असेल तर नक्कीच त्यांना जॉईन व्हा. त्यांचाही नंबर मी स्क्रीनवर देतीच आहे. तुम्ही मेकअप संदर्भात काय सांगताल आमच्या फॅमिलीला, म्हणजे कसा वाटला मेकअप? आणि आता ज्या न्यू कमर मुली आहेत ज्यांना इंटरेस्ट आहे की स्वतः makeupartist व्हावं किंवा हे करिअर म्हणून यामध्ये उतरावं, तर यासाठी काय सांगताल तुम्ही इथे?
मेकअप खूपच मस्त झाला आहे आणि स्पेशली जो आता आपण जे न्यू कमर्स असतो किंवा काय म्हणतो यंग एज आर्टिस्ट और मुली असतो, त्यांना जास्त असं गॉडी किंवा पॅची आवडत नाही. त्यांना थोडा नॅचरल लुक आणि त्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो. तर मॅमनी खरंच खूप मस्त मेकअप केला आहे आणि नुसतं मेकअपच नाही, म्हणजे पूर्ण अटायर त्यांनी जो ज्वेलरी सकट सगळं त्यांचं आहे, पण इतकं ते सगळं जुळून दिसतंय आणि खूप मस्त वाटतंय. तर तुम्ही जेव्हा तुम्हाला कोर्ससाठी मेकअप बेसिक, ॲडव्हान्स कुठल्याही कोर्ससाठी यायचं असेल तर तुम्ही नक्की मॅमकडे या. प्रोफेशनॅलिझम काय असतं आणि त्या प्रकारे तुम्ही मार्केटिंग कसं करू शकता किंवा नुसतं शिकवून झालंय म्हणून नाही, पुढे पण तुम्हाला त्यासाठी काही क्वेरीज आणि असतील तरी त्या पूर्ण त्या तोपर्यंत मदत करतील आणि खूपच खूपच मस्त वाटतं. म्हणजे मला स्वतःला तर खूप आवडलं आणि मी प्रत्येकाला स्वतः रेकमेंड करेन की पूजाज ब्युटी पार्लरमध्ये तुम्ही याच आणि तुमचे जर फ्रेंड्स असतील, फॅमिली फ्रेंड्स असतील, ब्राईड्स, ब्राईडमेड सगळ्यांसाठी तुम्ही हे नक्की रेकमेंड करा. Thank you.
Thank you.
मला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एकच करायचं आहे, आपल्या ओळखीच्या लोकांमध्ये व्हिडिओ जेवढा शेअर करता येईल तेवढा शेअर करायचा आहे, ज्यामुळे आता न्यू कमर मुलींना खूप कमी पैशांमध्ये आपल्या इथं स्टेबल होता येणार आहे, स्वतःचा बिझनेस चालू करता येणार आहे. यासाठी तुम्ही एकमेकांना रेकमेंड करू शकता आपल्या व्हिडिओतर्फे आणि एक प्रकारची मदत होईल आपल्या बाकी फॅमिली मेंबर्समध्ये पण. तर नक्की आपल्या इथे पूजा's ब्युटी पार्लर्सला येऊन भेट द्या आणि परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझा नमस्कार.
नमस्कार.
Thank you. मेकअपच्या बद्दल काय सांगशील, तुला कसं वाटतं, मेकअप लुक कसा क्रिएट केलेला आहे?
मस्त केला आहे. म्हणजे नॅचरल जो बेस लागतो की स्किन टोनला मॅच होणारा आणि तो पॅची नाही वाटला पाहिजे, तर ते खूप मस्त केला आहे मेकअप.
हां,
आणि फेस पण खूप नॅचरल लुककडे जास्त जातं, सो एक्स्ट्रा नाही वाटत आहे काही, छान वाटतं.
असं छान वाटतोय. तर जेव्हा तू नवरी होशील तेव्हा येणार का नाही इथे आमच्या इथे? <laughs> ऑर्डर द्यायला मॅडमकडे येणार.
हो, येणार, नक्की येणार.
यासोबतच अजून मॅडम आपल्या पार्लर संदर्भात आपल्या फॅमिलीला काय सांगताल तुम्ही? म्हणजे मेकअपची ऑर्डर तर घेतलीच जाते, काय सांगताल माझ्या न्यू जनरेशनला? आता सध्या याचे ट्रेंड पण आहे आणि खूप जणींना यामध्ये क्रेज असते की मला मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे.
येस. बरोबर.
तर काही जणांचा असा प्रॉब्लेम असतो, खूप फीज आहे बाहेर मार्केटमध्ये, तर आम्हाला खूप कमी रेटमध्ये मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, तर अशांसाठी काय आहे आपल्या इथं ऑफर सध्या चालू?
बरोबर. बरोबर. ॲक्च्युली माझ्याकडे मेकअपमध्ये मी बेसिक मेकअपपासून तर ॲडव्हान्स, त्याच्यानंतर HD, 3D सगळ्या प्रकारचे मेकअप, सगळ्या प्रकारच्या हेअरस्टाईल्स, अगदी ॲडव्हान्स हेअरस्टाईल पण त्याच्यामध्ये शिकवणार आहे. आणि आत्ताच्या जनरेशनसाठी आणि 10वी 12वीची एक्झाम संपल्यानंतर मी 50% डिस्काउंट ठेवलेला आहे.
ओके.
आणि माझा मोबाईल नंबर पण मी देते आहे, त्यामुळे ज्यांना इंटरेस्ट असेल त्यांनी नक्की या आणि बेस्ट मेकअप आर्टिस्ट म्हणून बाहेर पडा असं मला वाटतंय.
ओके.
आणि तुम्ही योग्य ठिकाणी याल याची मला अगदी गॅरंटी आहे आणि तुम्ही खूप छान मेकअप आर्टिस्ट होऊ शकता हे मी ठाम सांगू शकते.
मेकअप आर्टिस्ट सोबतच आपल्या जो अकॅडमी आहे या अकॅडमीमध्ये फक्त मेकअप आर्टिस्ट नव्हे तर मॅडमनी सांगितलं की मार्केटिंग तुम्हाला करायचंय. सध्या या ट्रेंड सोबतच बाहेर मार्केटमध्ये खूप मेकअप आर्टिस्ट आहे, यामध्ये आपल्याला स्टँड व्हायचंय, आपलं करिअर डेव्हलप करायचंय.
येस. बरोबर.
तर या संदर्भातले जे काही फंडे आहेत ते आपल्याला इथे शिकवले जाणार आहेत आणि हे काही स्क्रीनवर सांगणं शक्य नाही. यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. तो मॅडमचा नंबर आहे, डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही, रेट खूप कमी आहे. तर या संदर्भातली माहिती घेण्यासाठी तुम्ही मॅडमशी कॉन्टॅक्ट करा आणि हा लुक तुम्हाला क्रिएट करायचा असेल तर तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, मॅडमशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि लवकर.